सोलापूर येथील अक्कलकोट रोडवरील एम I D सीतील अन्नपूर्णा टॉवेल कारखान्याला आज सकाळी भीषण आग लागली आहे. आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. सोलापूर अग्निशामक विभाग घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे त्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत पंधरा गाड्या पाणी मारल्या असून आग अजून आटोक्यात आलेली नाही. कारखान्यात टॉवेल आणि कच्चा माल असल्याने आगीचा भडका कायम राहिला आहे. या संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले असून बग्यांची मोठी गर्दी या ठिकाणी जमली आहे. ही आग पसरणार नाही याची खबरदारी अग्निशामक दलाकडून घेतली जात आहे. एम I D सीतील अन्नपूर्णा टॉवेल कारखान्याला आग लागली असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत लाखोचा माल या आगीत भस्मसात झाला आहे.
आज रोजी सकाळी आठ पंचेचाळीस वाजता एम एस सी बीच्या अधिकाऱ्याचा फोन आला की Annapurna textile M I D C प्रेसिडेंटच्या back साईडला लाईटचं स्पार्क होऊन कारखान्यामध्ये आग लागलेला आहे. तात्काळ याच ठिकाणी आपली एक फायर ब्रिगेडची गाडी एम I D C मध्ये उपलब्ध आहे. ही गाडी आपण टर्नआउट केली असता त्यांनी सांगितलं की कारखान्याला खूप मोठी आग लागलेली आहे, धूर खूप मोठ्या प्रमाणात आहे, सगळ्या गाड्या पाठवून द्या. आम्ही भवानीपेठ, सावरकर मैदान, पेठ, उटगी रोड या ठिकाणच्या गाड्या आपण घेऊन या ठिकाणी आम्ही पाहिला असता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये टावेलच्या कारखान्याला पेट घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये तर आपण समोरून एक तीन गाड्या आणि पाठीमागून एक तीन गाड्या आपण असं करून त्या ठिकाणी पाण्याचा मारा करत आहोत. त्याचबरोबर कारखान्याच्या अं, पलीकडच्या साईडला अजून दोन तीन कारखाने आहेत, त्यांना कुठला धोका होऊ नये यासाठी आपण पलीकडनं देखील आपले एक दोन टँकर त्या ठिकाणी गाड्या लावलेल्या आहेत की जेणेकरून बाजूच्या कारखानदारांचं कुठलं नुकसान होऊ नये. आणि सध्या आता पाणी आपण जवळपास एक वीस ते पंचवीस गाड्या पाणी मारलेलं आहे आणि आगीचं स्वरूप जे आहे आता नियंत्रणात आहे त्याच्यामध्ये, परंतु आपण अ, आतमध्ये जे अ, सूत वगैरे आहे तर अजून आग लागलेली आहे, ते कुलिंग करण्यासाठी आपण त्या ठिकाणी पाणी मारा करत आहोत. हत्ती टँकर देखील या ठिकाणी मदतीस आपण घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आज बुधवार असल्यामुळे कारखाना बंद होता, त्याच्यामुळे कामगार कोणी नव्हते, त्याच्यामुळे कोणी जीवितहानी झालेली नाही आहे त्याच्यामध्ये, परंतु बराचसा टावेल, अ, सुताचे गट्टे वगैरे या ठिकाणी आहे ते जळालेले आहे त्याच्यामध्ये.